खोपोलीत भाजपचाच नगराध्यक्ष होणार, यशवंत साबळे यांचा मोठा दावा. स्वतंत्रपणे सर्व जागांवर निवडणूक लढण्याचा साबळेंचा इशारा. खोपोली शहरात भाजपची मोठी ताकद आहे. भाजपला सोबत घेतल्याशिवाय कोणत्याही पक्षाला निवडणूक जिंकून नगराध्यक्षपदापर्यंत पोहोचताच येणार नाही. मागच्या निवडणुकीत आम्ही दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती. सात वर्षात भाजपची ताकद वाढली असून खोपोलीत भाजपचा नगराध्यक्ष करण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू असल्याचे मत भाजप नेते यशवंत साबळे यांनी व्यक्त केले आहे. खोपोली नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी मोठी चुरस आहे. महायुतीचे घटक पक्ष असलेले भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी हे पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. नगराध्यक्षपद सर्वसाधारण असल्याने सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली असून भाजपला सोबत घेतल्याशिवाय कोणत्याही पक्षाला निवडणूक जिंकून नगराध्यक्षपदापर्यंत पोहोचताच येणार नाही. मागच्या निवडणुकीत आम्ही दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती. सात वर्षात भाजपची ताकद वाढली असून खोपोलीत भाजपचा नगराध्यक्ष करण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू असल्याचे मत भाजप नेते यशवंत साबळे यांनी व्यक्त केले आहे.
हो, आज आम्ही पक्षाच्या बैठकीसाठी पनवेलला गेलो होतो. त्यामध्ये आम्हाला काय आपल्या पक्षाचे किती उमेदवार उभे राहू शकतात याचा सगळा आढावा घेतला गेला आहे. मग त्याप्रमाणे त्यांना आम्ही सगळी माहिती दिलेली आहे. क्रमांक वाईज कुठल्या कुठल्या वॉर्डामध्ये किती उभे राहतील हे सगळे त्यांना दिलेले आहेत. काही लोक आम्हाला इतर पक्षाचे पण लोक आमच्याकडे कोण कोण यायला इच्छुक आहेत त्याची त्यांना आम्ही पूर्ण माहिती देऊन सगळं देऊन आलेलो आहे. आज युवक लोकांना संधी द्यावा ही अशी पक्षाकडे मागणी केली आहे. तसं पत्रव्यवहार सुद्धा त्यांना देऊन आलेलो आहे, आज निवेदन देऊन आलेलं आहे. खोपोलीच्या बाबतीत पक्षाने चांगली भूमिका दिलेली आहे, हरकत नाही. आपला पक्ष जेवढा वाढवता येईल, चव्हाण साहेबांची एकच इच्छा आहे की महाराष्ट्रभर जेवढा भारतीय जनता पार्टी निवडून येऊ शकते त्याच्यावरती प्रयत्न करायचा त्यांचा चाललेला आहे. पक्षात आले तर आम्ही त्यांना योग्यच त्यांचं स्वागत केलं जाईल, पण अध्यक्षपद तिकीट देतील हे पक्ष सांगू शकत नाही, मी तर काय बोलू शकत नाही. महायुतीसाठी मला दोन्ही पक्षांचा प्रस्ताव आलेला आहे, दोघांनी आम्ही युती करावी असे त्यांचं म्हणणं आहे. तर मला माझं त्यांना एकच म्हणणं आहे की मी युती करायला तयार आहे, पण अध्यक्ष हा बीजेपीचा असला पाहिजे आणि त्यात तो माझा मुलगाच असावा, असा कुठलाही असावा पण बीजेपी पक्षाचा अध्यक्ष झाला पाहिजे, हे मला त्यांना विनंती केलेली आहे. दिल्लीमध्ये पण बीजेपीचे सरकार आहे व महाराष्ट्रातून सुद्धा बीजेपीचं सरकार आहे, पण जो फंड जो पाहिजे, निधी पाहिजे, हे दोन्ही पक्ष वर असल्यामुळे खोपोलीला निधी प्रमाणे येऊन जाईल आणि आपण गावाचा विकास करता येईल.
ह्याच्यामुळे बीजेपी पक्ष आल्यामुळे. माझंही तेच प्रामाणिक म्हणणं आहे की मी म्हणत नाही परत परत एक त्याच्यावर की भाजपाचाच उमेदवार द्या, पण तो विक्रम साबळे जरी नसेल पण भाजपाचा उमेदवार जो ज्याला ज्याच्यावरती कुठल्या प्रकारचा डाग नसावा. आज मलाही माहिती आहे की माझ्या वडिलांनी जे जे काही थोड्या काम केलं त्यांचं नाव आजही घेतलं जात आहे त्यांच्या कामाच्या बाबतीत. तोच वारसा त्यांचा नातूही चालू होईल असं मला अपेक्षा आहे.
भारतीय
शंभर टक्के शिस्त लावणार नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला लवकरात लवकर जेवढं बदल करता येईल बरोबर कामं करण्यात येईल. सगळ्यात पहिला एस टी पीचं काम आहे, गटारीचं काम आहे, नियोजन आपल्याला हे नुसतं रोड आणि गटार बनतात ते त्यापेक्षा डेव्हलपमेंट काम करणं फार गरजेचं आहे. आज आपल्याला नाट्यगृह आहे तो पण एका वर्षात बंद पडलेला आहे. मच्छी मार्केट जी बांधली गेलेली आहे, मच्छी मार्केट पण एका वर्षात गळायला लागलेले आहे. म्हणजे आज जर आम्हाला फ्लॅटवाल्यांना जर विकायचा असेल फ्लॅट तर मला एवढा त्रास, ऍज अ बिल्डर एवढा त्रास होतो. तुमच्या खोपोलीमध्ये काय आहे हा प्रश्न विचारला जातो. आम्ही फक्त सांगतो की आमच्याकडे गगनगिरी आहे, पण आपल्याकडे दुसरं गार्डन व्यवस्थित नाही आहे, बऱ्याच गोष्टी ज्या खोपोलीमध्ये सुख सुविधा नाही आहेत, मार्केट प्रॉपर नाही आहे, या सगळा प्रॉपर प्रॉब्लेम आपल्या ह्याच्या खोपोलीमध्ये आहे. बरोबर आहे, तेच म्हणणं आहे की मागच्या वेळी फक्त आमची सीट पावणे चारशे मतांनी गेलेली आहे, पण त्यामुळे आम्ही पक्षाच्या ते सांगतो यावेळी आम्हाला शंभर टक्के चान्स हे आहे की आमची सीट भाजपाची सीट एक नंबरला येणार आहे.
भाजप तडजोड करायला तयार आहे, परंतु अध्यक्षपद आम्हाला पाहिजे.
हा हा भाजप तोडतोड करण्यासाठी तयार आहे, पण नगर अध्यक्ष हा भाजपचा पाहिजे, त्याच्यामुळे गावाकडे निधी लवकरात लवकर येईल. आज आपण बघितलं असेल सहा महिन्यापासून नाट्यगृहाचं काम चालू आहे, पण निधी नसल्यामुळं ते काम रेंगाळलं गेलेलं आहे. आपल्याला तोच जर काम पटापटा करायचे असतील तर आपल्याला भाजपाशिवाय पर्याय नाही.
भाजपच्या नेत्यांनी पनवेल येथे जाऊन खोपोलीतील राजकीय परिस्थिती नेमकी काय आहे याची माहिती नेतृत्वाला दिली आहे. यशवंत साबळे यांच्यासोबत माजी नगरसेवक अविनाश तावडे, आध्यात्मिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष काशीनाथ पारठे, रमेश रेटरेकर, हेमंत नांदे आणि चंद्रप्पा अनिवार या प्रमुख नेत्यांनीही भाजपचा नगराध्यक्ष खोपोलीत व्हावा अशी मागणी लावून धरली असल्याने शिंदे गट आणि राष्ट्रवादीची अडचण झाली आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.